आपण सांगलीच्या या जहर मूल्यामध्ये तिसऱ्यांदा आलेलो आहे. अभि या ठिकाणी आज काय समस्या मांडणार आहे?
आज हे कचरा फार पडलेला आहे. हे कुणाचा प्लॉट आहे माहित नाही आम्हाला.
बर, बघा या कचऱ्या संदर्भात त्यांनी बोलवलेलं आपल्याला. हा प्लॉट कोणाचा आहे तुम्हाला माहिती नाही?
माहित नाही.
अच्छा.
आणि हा कचऱ्याचं एवढं घाण वास येत आहे आणि एवढे ढासांचा प्रॉब्लेम आहे आम्हाला आणि घाण वास ते सगळं येतंय ह्याला.
बर.
हे लहान लहान मुलं इथं सारखी आजारी पडतात, काय मोठी पण पडतात आणि लहान पण पडतात.
हो हो.
हे कचरा किती आहे बघा, फार जास्त आहे.
हा. अच्छा, म्हणजे हे हे कचरा साफ होत नाहीये.
नाही हो,
बर, इथल्या गटरींची काय समस्या आहे?
ती दोन्ही गटार तिकडे सोडल्यात.
गटरी पण नाही. पाणी.
काय म्हणताय?
हा बोलतो.
बोला बोला, तुमचं काय म्हणणं आहे?
दोन्ही गटार मस्जिद पासून सोडल्यात, धरून एका खाली आमच्या दारात सोडल्या.
आणि
तिकडे पाठीमागे सगळं गटार फुल पाणी झाले, चौकटला पाणी आले. दोन पोरं आजार पडले, कुणी एका बघायला तुटकून आले.
तुमची गैरसोय झालेली एवढं.
गैरसोय झाल्या. रोज पाणी पाऊस आला काय सगळं तिथंच, सगळं गटार रोज तिथंच, आणि पाणी तिथं बोंबच आहे.
अच्छा अच्छा, बर, ठीक आहे. काय तुम
मग काय करायचं सांगा तुम्ही?
प्यायच्या पाण्याचा बी प्रॉब्लेम आहे.
काय बोलवायचं की नाही एवढं?
मोठ्याचा वास आज तिसरा दिवस आहे, अजूनही
आ, बघा आता लाल पडा काय
म्हणजे पाण्यामध्ये वास येतोय, पिण्याच्या पाण्यामध्ये.
ड्रेनेज सारखा वास आहे. खूप खूप आहे. हो हो, खूप आहे.
अच्छा, ठीक आहे, ती पण समस्या मांडू.
आणि घंटागाडीची काय सोय आहे?
बर, तुमचं काय मत आहे?
नाही, बास वरडार घाण बास येते पाण्याचं.
पाण्याचा वास यायला लागलेला आहे. घंटागाडीचं काय म्हणला?
नाही नाही, घंटागाडी येत्या तरी पण हा कचरा इथं पडलेला आहे.
अच्छा, म्हणजे हा कचरा उचलणं तुमची मेन समस्या आहे. बर, या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्या गायकवाड मॅडम पण आहेत.
नमस्कार.
मॅडम बोला जरा, आपली काय म्हणणं आहे?
अ, माझं म्हणणं हेच आहे की अ, आपण अनिल कपूरचा नायक पिक्चर पाहिला असेल सर्वांनी, तर त्यामध्ये कसं एक व्यक्ती उठून उभारते, तसंच आपले हे सचिन भाऊ अ, सामाजिक कार्य करत आहेत आणि आपण मोठ्या संख्येनं आपल्या समस्या त्यांच्यासमोर मांडतो आणि असंच आपण एकी करू, अ, स्वतः आपण पण स्वच्छता बाळगू. सचिन भाऊ अगदी कडक अ, भूमिका घेऊन म्हणजे काम करतातच. आपण सर्व त्यांच्या पाठीशी राहू आणि स्वच्छ सांगली, सुंदर सांगली हे स्वप्न साकार करूया. कारण ही येणारी पिढी, ही जी मुलं आहेत, हे यांचं आरोग्य आपल्या हातातच आहे, प्रशासनाच्या हातात आहे. तर आपण सर्वांनी आपण सांगली स्वच्छ सांगली, सुंदर सांगली करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद आणि तुमच्या कार्याला सलाम.
मी तुम्हाला सांगतो की हा कचरा टाकायला बाहेरनं कोण आलेलं नाही.
नाही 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 नाही.
पहिली गोष्ट हे समजून घ्या, कचरा हा याच गल्लीतली लोक करतात. हा कचरा साफ करण्यासाठी महानगरपालिकेला जरूर मी आवाहन करेन किंवा विनंती करेन, पण तुम्हाला पण मी हात जोडून विनंती करेन की एकदा हा प्लॉट स्वच्छ केल्यानंतर याला स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी या सर्व नागरिकांची आहे आणि ती स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी तुम्ही पार पाडावी अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
ते आहे पण प्लॉट आलेलं बोलतो.
आणि महानगरपालिकेच्या मी आरोग्य विभागाला विनंती करतो की लवकरात लवकर हा प्लॉट स्वच्छ करावा.